काय बनवतात आहेत?
मग आम्ही तुमची बनवायला लागली आहे मेथीची भाजी मिठाची. तर तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये मी लसूण ठेचून टाकलेलं आहे बघा. आणि आपली मेथीची भाजी ती टाकायची, मिठाची भाजी बनवायची आहे. थोडीशी अशी तिला उलटी पालथी करून घ्यायची जराशी. तेलामध्ये चांगली तिला फ्राय करायची. ही दिसती भाजी भरपूर, पण नंतर शिजून आहे ना खूप कमी होती, त्याच्यामुळे आपण मीठ जे टाकतो ते एकदम नीट सांभाळूनच टाकावं लागतं मीठ आपल्याला. ह्या मेथीची भाजीमध्ये आम्ही मिरची पण टाकतो, पण आज आमच्या सासूबाईंना ॲसिडिटी झाली आहे, त्याच्यामुळे मी मिठाची भाजी पूर्ण बनवते. आणि जाऊबाईला बी तोंड आलेलं, तर सगळ्यांना मिठाचं खायचं म्हणून मी मिठाची भाजी बनवते. फक्त लसूण टाकलेला आहे आणि ही चिलट्यावाली मुगाची डाळ आहे, तर ती पण मी टाकते त्याच्यामध्ये, कारण चव चांगली लागते म्हणून मी डाळ टाकते. हे
ते काय ते?
इथे डाळ बनवलेली आहे आणि कुकरला भात लावलेला आहे.
वा वा, चांगलं आहे मग आज तर.
आज जेवण भारी आहे, साधं सिंपल असं जेवण, एकदम पोटाला हलका असं. भाजी आपली चांगली शिजलेली, पाणी पण त्याचं गेलेलं आहे. तर आपण टाकूया शेंगदाण्याचं कूट आणि चांगलं आता हलवून घेऊया.
झाली का नाही वहिनी साहेब मेथीची भाजी?
हे बघा, चांगली मस्त माझी मेथीची भाजी झाली आहे आणि चांगली हिरवी पण झाली.
अरे वा, मस्त खमंग वास येतोय एकदम. मग काय घातलं त्यात? मुगाची डाळ वगैरे घातली का?
मुगाची डाळ घातली, पौष्टिक अशी चिलटेवाली, मस्त वरण.
अच्छा, आणि वरण आणि कुकरमध्ये भात. <laughs>
आपली मेथीची भाजी तयार झाली, साधी सोपी मिठाची. बघा,
आणि हे
हे हे माझं नाही बाबा, हे तुमचं.
मग <laughs> पण आम्हाला खायचंय.
हे नुसतं नुसतं हे भाजायचंय.
हा, ते क- नुसतं चुलीवर आपण, आता चूल तर नाही आपल्याकडं, पण गॅसवर भाजूया आपण.
हा आता भाजा भाजा दाखवा. बघा ताई बोंबील लागल्या भाजायला, इथं चूल नाही तर इथं गॅसवरच भाजायला लागल्या.
<laughs> हा. आवडतं वरण भात, मेथीची भाजी, असे भाजलेले बोंबील.
हा
आता इथं काय चूल नाही, पण गॅसवर आपलं थोडंसं हलकं हलकंसं भाजून घ्यायचं.
अरे वा वा, हा भाजून घ्यायचं. आणि हे काय असंच खाणार का?
हो, असंच खायचं.
अरे वा,
तर त्याला तेल नाही, मीठ नाही, काय नाही.
भारी आहे मग, मजा आहे.
हा, या खायला तुम्ही पण.
<laughs> चला या सगळ्यांनी बोंबील खायला. ताई भाजायला लागलेत बोंबील,
या बरं का आयो.
पोळते.
हा.
चला ओके बाय. काय करायला लागला ताई?
बोंबील, सुके बोंबील भाजतील.
अरे सुक्के सुक्के बोंबील आणले.
सुके सुके बोंबील आणले, काय ग तुम्ही केले, मी भाजून खाल्ले.
भिंतीला नाही का ठोकले?
नाही, मला खायचे, तुम्ही कशाला भेटले. आता दाखवते पूर्ण जेवण. हा, मी भाजून घेते पहिले मस्त.
हा
आपल्याकडे काय चूल नाहीये म्हणून आपण गॅसवर भाजून घ्यायचे.
ओके.
हा
ताई साहेब झाले का बोंबील भाजून?
हा, हे बघ झाले मस्त कडक कुरकुरीत.
अरे वा वा वा, खावा खावा.
आणि आता बघा हा जेवणाचा बेत आहे. असे बोंबील, ज्वारीची भाकरी, मेथीची भाजी, वरण, वाटाणा बटाट्याची भाजी, भात आणि हे भाजलेले बोंबील.
काय आज डाळ.
अशा प्रकारे आज मी मस्तपैकी जेवण करणार आहे.
अरे वा वा.
तर मंडळी तुम्ही पण या जेवण करायला. आवडलं जेवण तर नक्की लाईक करा बरं का. अर्चना, झालं का?
हा
मला भूक लागली ग.
हे बघा झालं, माझी थाळी मस्त तयार झालेली आहे. तुमच्या सगळं आवडीचंच आहे बघा, व्हेज नॉन व्हेज मस्त.
हा म्हणून तर <laughs>
ज्वारीची भाकरी, भात आणि हे सुके बोंबील असे भाजलेले आहेत गॅसवरती.
खा ना मग.
आपल्याकडे नाही.
<laughs>
आणि आहे मेथीची भाजी, डाळ आणि हे आहे सकाळी टिफिनसाठी बनवलेली वाटाणा बटाट्याची भाजी. आणि ही आहे वाटाण्याची उसळ की रात्री बनवली होती, जे नॉनव्हेज होतं रात्री चिकन, तर जे आम्ही दोघी जण खात नव्हतो त्यांच्यासाठी ती उसळ बनवलेली. असं आज आमचं जेवण आहे, मस्त अशी थाळी. हे बघा. आणि आत्मदादाच्या आवाजात म्हणू का या बरं सगळे जेवायला. <laughs>